चला, सगळ्यांना गुड मॉर्निंग, हॅलो, हाय, सगळ्यांना नमस्कार. चला, मी स्मिता, माझ्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये अगदी मनापासून स्वागत. आजचा दिवस छान आनंदाचा, आरोग्याचा जावी बापाचरणी प्रार्थना. तर आज आहे वार शुक्रवार, तर मसाल्याची तयारी चालू आहे. तर अर्धा किलो आपण बिना कांद्याचा मसाला करणार आहे. तसं 1 किलोचा मसाल्याची रेसिपी आलेली तुम्हाला, पण त्यात कांदा होता. तर हा श्रावण महिन्यासाठी खास मसाला करते अर्धा किलोचा. तर इथे घेतलं अर्धा किलो खोबरं. चला, आता खोबरं किसून घेते छान बारीक, मग बाकीचे मसाले बघू आपण. तर चला, इथं धने निवडले, इथं लाल मिरची ही पण झालेली आहे निवडून. तर इथं आहे तेजपान, इथं दगडफूल, तेजपानाच्या खाली जायफळ, इथं आहे काळे काळे मिरे, इथं काळा हिंग, इथं वेलची, इथं दालचिनी, इथं हे नाकेश्वरी वाटतं बरं का. इथं हे जिरे, खसखस, काळी मिरी, इथं हे काय, हा मसाला मला नाही माहिती बरं का. इथं हिंग, इथं दगड फुले, इथं बडीशोप, इथं सगळं हळद, इथं लवंगा, इथं शहाजिरे, इथं सुंठ. तर इथं सुंठ, हळद, हे बघ, सुंठ, हिंग आणि हळद आणि हा हिंग. तर या दोन्ही हिंगातून मी एकच हिंग टाकणार आहे कुठला तरी. तर हे हिंग फक्त ठेसून आणि छान भाजून घ्यायचे, तळून. इथं अर्धा किलो खोबरं किसून झालेलं आहे. तर चला, आता आपण मसाला भाजून घेऊ. पण थोडं एक पोहे खायचं एकच चमचा, दोन दोन वस्तू एकत्र करून आपण भाजून घेणार आहे. तर एक एकच चमचा मी तेल वापरणार आहे, जास्त नाही. भाजीचा एक चमचा तेल एवढा मसाल्याला वापरणार आहे, जास्त तेलकट बनवायचा नाही आहे मसाला. तर चला आता किचनमध्ये. तर असं झालं आहे आवरून निवडून. चला, इथं झाली अशी तयारी मसाल्याची. मी वाट्यांमध्ये काढून घेतलं जेणेकरून सोपं जाईल. दोन दोन पदार्थ एकत्र केले वाट्यांमध्ये. बघा, मी पोहे भाजीचा एक चमचा तेल घेतलं आहे फक्त. आणि इथे आपली कढई, चमचा. तर चला, इथं मी मिरे, नाकेश्वर आणि लवंगा असं एकत्र घेतलं आहे. पोहे खायचा एक चमचा तेल टाकलं आणि हे सर्व असं इथं घेतलं आहे घमेलं. जास्त काही भाजायचं नाही, थोडं थोडा वास येईपर्यंत लगेच. तर त्यात हे पण आहे बरं का, असं काहीतरी छत्रीसारखं. चला, छान भाजलं, काढून घेऊ. तर चला, असं थोडं थोडं तेल टाकून घेते मी सर्व भाजून.
चक्री फूल, काळी मिरी आणि हे असं चक्री फूल आणि ही काळी मिरी मोठी. आराध्याला लावलंय हिंग, सगळं हळद आणि जायफळ कुटायला. ते तिन्ही एकत्रच भाजणार आहे. चला, हे आता झालं आहे, काढून घेऊ. आता तुम्हाला वास येत नसेल, पण मला खूप वास येऊ राहिला. छान घरभर सुगंध पसरला आहे. आणि जेवढं कमी तेल वापरता येईल मसाला भाजायला, तेवढं कमी तेल वापरायचं. आता काढून घेते. चला, इथं टाकली दालचिनी आणि पोहे खायचा थोडा अर्धा चमचा तेल टाकलं. तेल नेहमी कमी वापरायचं. चला, आपली दालचिनी पण छान भाजून झाली, काढून घेऊ आपण. चला, इथं घेतलं आहे तेल. चला, हे छान भाजलं. घेतले मी शहाजिरे आणि आपले रोजचे वापरण्याचे जिरे, असं दोन्ही एकत्र घेतलं आहे. आणि अर्धा चमचा पोहे खायचं तेल. तेल खूप कमी वापरायचं. तर चला, आपले भाजून झालं आहे, काढून घेऊ. शहाजिरे आणि आपले रोजचे जिरे. थोडं थोडं हलवून पण द्यायचं, म्हणजे मग थोडं गार होतो. तर चला, इथं परत थोडं तेल. चला, हे छान भाजून घेतलं. बघा, असं छान फुगले आहे. चला, काढून घेऊ.
तर चला, वेलची मी परत काढून आणि परत डबल तळली बरं का, कारण म्हटलं थोडी फुगायला पाहिजे ना, म्हणून मी डबल बडीशोप आणि ते एकत्र भाजलं होतं, पण वेलची काही फुगलेली मला वाटली नाही. मी डबल काढून आणि डबल तळली थोडं तेल टाकून. आता छान फुगली. चला काढून घेऊ. तर बघा अशी छान फुगली आहे. तर बघा अशी छान फुगली. आता बरं वाटलं जरा. घेतलं मी दगडफूल, याला दगडफूलच म्हणता ना, काय म्हणता मला पण सांगा बरं का. चला थोडं अर्धा चमचा पोहे खायचा, अर्धा चमचा तेल. अर्धा चमचा म्हटलं का तुम्ही जर म्हणाल एखाद्या वेळेस की भाजीचा चमचा का ताई, तसं काही नाही, पोहे खायचा अर्धा चमचा तेल. छान मस्त भाजून घ्यायचं, एवढं नाही काळं करायचं, त्याचा ऑलरेडी कलरच काळा आहे, त्यामुळं खालीवर खालीवर करत राहायचं मस्त. वास आला की समजायचं झालं आहे भाजून. तर चला हे झालं आहे भाजून. माणसाच्या तोंडाला किती चटका आहे ना, चटक मटक मसालेदार आंबट गोड तिखट सगळं खाऊशी वाटतं. असं छान झालं आहे आता भाजून. चला काढून घेते. चला इथं घेतले मी सुंठ, थोडं किंचित तेल घेतलं, छान परतून घ्यायचं. एकसारखं हलवायचं, नाही तर मग कुठंतरी एकच बाजू जळवून जाईल. आणि हा अर्धा किलोचा मसाला ना खूप थोडा राहतो, त्यामुळं सर्व साहित्य थोडं थोडंच येतं. 1 किलोचा असला का मग जास्त असला का मग ते भाजायला पण. चला म्हटलं यांच्याशी अर्धा किलोचाच आहे बिन कांद्याचा मसाला शेअर करावा. तर चला झाला आहे आपला भाजून. हे सुंठ घेतली, सगळं हळद आणि सुंठ, सॉरी सुंठ नाही, सुंठ काढून घेतली, हळद घेतली, कुटून घ्यायची थोडी. चला आता ही पण झाली. तर चला इथं घेतलं आहे जायफळ, जायफळ आहे. चला हे काढून घेऊ. इथं घेतलं आहे हिंग, थोडं तेल.
छान झाला हे गहू, काढून घेऊ. चला, इथं घेतली मी खसखस. तर खसखसीला तेल नाही वापरायचं भाजायला, ती ऑलरेडी तेलाचीच असते, त्यामुळं खसखसीला आणि खोबऱ्याला तेल नाही वापरायचं. ती लगेच तडातडा पण करते, त्यामुळं लगेच काढून घेण्याचा प्रयत्न करायचा. जास्त जळाले तर खसखस वास नाही बरोबर येत मसाल्यात. चला, काढून घेते. छान तडतड झाली आहे. चला, काढून घेऊ. घेतलं मी थोडं तेल घेणार आहे थोडं आणि तेजपान. चला, हे छान भाजून घेऊ. आता याच्यावर धने भाजायचे आणि मग शेवट खोबरं भाजायचं आणि मग मिरच्या. तर खोबऱ्याला आपण काही तेल नाही वापरणार आहे भाजायला. हे आता मी हे काढून घेते. चला, इथं घेतले मी धने, थोडं तेल टाकून घेतलं, थोडं टाकायचं. छान वास येईपर्यंत मस्त भाजायचं, जास्त पण नाही, फक्त कलर चेंज होईपर्यंत, नाही तर खूप काळा कलर येतो मसाल्याचा. तर आपल्याला काळा कलर नाही करायचा, छान मरून कलर करायचा आहे. मला काळा कलर नाही आवडत मसाल्याचा. तर मी तुम्हाला ना हा मसाला दळून आणल्यावर दोन्ही मसाले दाखवणार आहे. जो कांदा टाकून केलेला आहे ना 1 किलोचा, तो पण आणि हा पण. तर बघू आपण काय फरक पडतो. तर चला, इथं घेतलं मी खोबरं. तर खोबऱ्याला आपण तेल नाही वापरणार. तर बघा, लगेच भाजून येतो आणि बारीक गॅसवरच भाजायचं, जास्त काळं नाही करायचं. बघा, असं होऊन येतं. हलवायची मेहनत घ्यायची. तर चला, इथं घेतलं आहे मिरच्या. आता खोकाट होणार आहे, तुम्हाला नाही पण मला होणार आहे खोकाट. थोडं तेल टाकलं बरं का मी, असं थोडं झाल्या भाजून, थोड्या थोड्याच भाजल्या बरं का, गवळ्या गवळ्या, आमच्याकडे गवळ्या गवळ्या म्हणतात असं. बघा, जास्त नाही काळ्या करायच्या. चला, इकडं झालं आहे मसाला भाजून.
खोबरं वेगळं द्यायचं आहे. इथं मसाला, मला लय खोकला येऊ राहिला मिरच्यांनी. तर चला, मसाला झाला आहे. तर आमच्याकडे दळून नाही देती, दळून पण देता, पण आम्ही कांडपमध्येच करून आणतो. चला, आता गिरणीमध्ये जाऊ. मी नाही जाणार आहे, आराध्य आणि त्याचे पप्पाच चालले.
तर आता आपण 6 वाजता यायचं आहे घ्यायला मसाला. आता जाऊ आपण घरी. डायरेक्ट 6 वाजता यायचं मसाला, मिरची दळून झाल्यावर घ्यायला. तर आता आपलं झालं आहे नंबर. तर बघा इथं किती मसाले आहे, मिरची आहे.
उद्या या का नाही सगळं ठीक आहे ना, ऐका ना, तयार झालं का तुम्हाला फोन करून देईन. तुमच्या वेळेस तुम्ही कधी येऊ किंवा बोला, तुम्ही बोला सांगितलं, फक्त हे नाव सांगायला लावा मी.
आमच्या इथलं कांडप असं आहे.
तर बघा, हा मिरचीचा कलर आणि इकडं मसाल्याचा कलर तर कसा आहे कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि खूप छान वास येतोय बरं का. असं नाव नंबर असतो लिहिलेला, आपलं नाव, नंबर, फोन नंबर आणि असे मग डबल पिशवी द्यायची. तर इथे हा मसाला, सॉरी मिरची. तर बघा कलर कसा आहे, छान आला आहे कलर. ते 6.5 किलो भरली आहे आणि इकडं मसाला आहे. तर कसा आला याचा पण कलर. तर जास्त तेल नाही वापरत मी मसाल्याला, तसा छान मस्त मोकळा मोकळा. तर चला, मसाला आवडला का कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि मिरचीचा काल व्हिडिओ आला आहे तो पण बघा, आणि नाही ह्या वर्षी तर पुढच्या वर्षी नक्की करून बघा ह्या पद्धतीने, खूप छान लागते मिरची मसाला. तर चला, भेटू उद्या छानशा रेसिपीमध्ये, तोपर्यंत सगळ्यांना बाय बाय. आता हे थोडे मी थंड व्हायला ठेवते आणि मग अशाच पिशव्यांमध्ये दुसऱ्या पिशव्या घ्यायच्या, काढून टाकायच्या आणि दुसऱ्या प्लॅस्टिकच्या पिशव्यांमध्ये पॅक करून ठेवायचा डब्यांमध्ये. असा मोकळा नाही टाकायचा बरं का डब्यांमध्ये, प्लॅस्टिकच्या पिशवीतच पॅक करायचा. म्हणजे जो मसाल्याचा किंवा मिरचीचा जो सुगंध आहे, जो वास आहे ना, तो कायमस्वरूपी टिकून राहतो. तर चला, आता ही टिप्स दिली तुम्हाला मी, पिशवीत पॅक करून ठेवायचं. तर चला, मिरचीची रेसिपी काल आली आहे बघा, आणि आज मसाल्याची आली आहे ती पण बघा. आणि काय आवडलं कमेंटमध्ये नक्की सांगा. चला, भेटू उद्या छानशा रेसिपीमध्ये, तोपर्यंत सगळ्यांना बाय बाय.